अरे तर नागेश्वर मंदिर बडवा या ठिकाणी मी आत्मा चाललो आहे. हे पूर्ण पाण्यात मंदिर आहे. हे बघा, अशा प्रकारे पाण्यात मंदिर आहे. ओम नमः शिवाय. तर आपण दर्शन घेऊन पुढे मार्गस्थ होऊया. त्रिशूल आहे, नंदी महाराज आहेत. इथे एक शिवलिंग आहे आणि पुढे एक शिवलिंग आहे, ते दाखवतोय. ओम नमः शिवाय. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव बंधना मृत्युमोक्षीयमृता. तर हे नागेश्वर देवतेचं मंदिर आहे. आता मी ते दर्शन घेऊन पुढे मार्गस्थ होणार आहे आज, कारण एका कारणामुळे मी पुढे निघालेलो आहे. नर्मदे हर. कृष्ण हरी, नर्मदे हर. तर आता मी पुढे प्रस्थान करतोय, चाललो आहे. आपण मी दाखवणारच आहे कोणत्या मार्गे जाणार आहे ते थोड्याच वेळात. नर्मदे हर. तर जयंती माता मंदिर हा रस्ता मी धरलेला आहे, त्या रस्त्याने मी आता पुढे प्रस्थान करतोय. नर्मदे हर, नर्मदे हर. रामकृष्ण हरी. तर आता बडवाच्या पुढं मला असं जंगल लागलेलं आहे बघा. आता या जंगलातून पुढे प्रस्थान करतोय. जनावरे चरत आहे तिथे. हे बाबाजी जनावर घेऊन आलेले आहेत, बसलेले आहेत. बाबाजी नर्मदे हर. तर आपण ज्या रस्त्याने जाणार आहोत तो रस्ता अजून 4 किलोमीटर आहे. दोन रस्ते जातात, एक चौनार ऋषी आश्रमकडे जातो आणि तिकडून परत पुढे जाण्यासाठी 12 किलोमीटर आहे. आणि एक जो रस्ता आहे तो सुलगाव मार्गे जातो. तर आपण सुलगाव मार्गे जाणार आहोत. सुलगाववरून कुंडी या ठिकाणी रात्री विश्रामसाठी जाणार आहोत आज. नर्मदा खंड म्हणलं की अतिशय प्रेमळ लोक आहेत, खूप सारी मदत करतात, सेवा देतात चांगल्या प्रकारे. कोणती गोष्ट लागली तर समजा आश्रमाला तर ते आणून देण्याचा प्रयत्न करतात, कुठून पण अवेलेबल करतात, पण आणून देण्याचा प्रयत्न करतात. नर्मदे हर.
कृष्ण हरी. तर बघा, मी चाललेलो आहे ओंकारेश्वर इथून पुढे, बडवापासून पुढे निघालेलो आहे. बडवापासून जवळजवळ 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावरती आलेलो आहे आणि मला लागलेलं आहे घनदाट जंगल. जंगलात पण नाही, पण एवढं पण अडचण नाही, गाड्या येतात जातात. माझ्या मागे बघतायत, आता एक फौजी रनिंग करत वरती चाललेले आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर. तर आता जंगलातून प्रवास चालू आहे बघा. आणि सावली असली की चालायला थोडं फ्रेश वाटतं, पण व्हिडिओच्या नादामध्ये थोडंसं चालणं स्लो होतं. सावली आहे पूर्ण इथून तिथून मस्त अशी, गाड्या येतात जातात, काय नाही वाटत चालायला. बघा, समोरून परत पुन्हा एक गाडी आलेली आहे. एक गाडी गेली की एक येतच राहते. नर्मदे हर, नर्मदे हर. आपण तुकाराम आश्रम इथून 3 दिवस मुक्काम केला, एक महिना राहायचं होतं, पण मन अचानक बदलल्यामुळे पुढे मार्गस्थ झालेलो आहे मी. मग आधी मन होतं राहायचं, सेवा द्यायची एक महिनाभर, पण अचानक मन बदलल्यामुळे मी पुढे मार्गस्थ झालो. नर्मदे हर, नर्मदे हर. बघा, सावलीला बसलेले आहेत परिक्रमावासी. सावलीचं इथं पाणी ठेवलेलं आहे, पाण्याचा जलप्राशन करण्यासाठी बसलेले आहेत थोडं. सहज नजर गेली म्हणून टिपलेले चित्र आहे. आणि मी पुढे मार्गस्थ होत आहे पाणी न पिता. आपल्या पुढे 7 ते 8 परिक्रमावासी चालतायत. अजून जंगल खूप मोठं आहे, याच्यानंतर मोठंही जंगल आहे. नंतर आपल्याला 2 दिवसानंतर जवळजवळ 20 ते 19 किलोमीटरचं जंगल लागणार आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. आपल्याला ज्या रस्त्याने जायचं तो रस्ता अजून लागलेला नाही आहे, थोड्याच वेळात येणार आहे तो रस्ता. नर्मदे हर. तर मी मगाशी बोललो होतो व्हिडिओमध्ये की आपल्याला थोड्याच वेळात तो रस्ता लागणार आहे. तर इकडनं जो जातोय हा च्यवन आश्रमकडून कसं जातो आणि हा जातोय सुलगावला. तर बघा, इथे बोर्ड लावलेला आहे.
हे बघा, ते पहिल्या परिक्रमेत आपण इकडनं गेलो होतो च्यवन आश्रमकडून आणि आता सुलगावरून प्रस्थान करत आहे. नर्मदे हर. आणि इकडनं आलेलो आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. रामकृष्ण हरी. तर बघा, ठिकठिकाणी असे बोर्ड पण लावलेले आहेत रस्ता चुकू नये म्हणून. आणि मी पुढे प्रस्थान करतोय. नर्मदे हर. इकडनं गेलं की 3 किलोमीटर वाचतं, तिकडनं गेलं की 3 किलोमीटर वाढतं. तिकडनं गेल्यानंतर पूर्ण काहीच नाही आहे. इकडनं तरी गावे लागतात, 2-2 3-3 किलोमीटरवरती गावे आहेत. पाणी जर प्यायचं असलं जलप्रसादी तर इकडं पाण्याची व्यवस्था जास्त आहे, तिकडनं कमी आहे. नर्मदे हर. आणि च्यवन आश्रम सोडल्यानंतर दुसरं काहीच नाही भेटत आहे तिथं. कृष्णारी. तर आपण सुलगावच्या जवळजवळ आलेलो आहोत. 1 किलोमीटर राहिले सुलगाव. आणि इकडे बघा हरभरा आहे, इकडे गहू पेरलेला आहे आणि थोडंसं जंगल संपलेलं आहे. सुलगावच्या पुढे गेल्यावर पूर्ण जंगल लागणार आहे आपल्याला. आणि आपल्यासोबत एक नाशिकचे बाबा आहेत, त्यांनी पूर्ण मौन व्रत धरलेलं आहे. ते दाखवतोच आहे मी आज थोड्या वेळाने. नर्मदे हर. कृष्णारी. तर आता भोजन प्रसादी करून सुलगावमध्ये भोजन प्रसादी घेतली आणि आता पुढे प्रस्थान करत आहोत. जंगलाचा रस्ता म्हटलं की काही वेळेस काही कळत नाही, पण <clears throat> पुढे आल्यानंतर आम्हाला हे चिंधी दिसली. चिंधीनंतर आम्ही ओळखून घेतलं की हाच रोड आहे. खूप रोड होते तिथे. आत्ता असंच पगदंडी आहे जाण्यासाठी पूर्ण. नर्मदे हर, नर्मदे हर. कृष्ण हरी. तर बघा, जंगलातून चाललेलो आहे मी. सुलगावच्या पुढे आल्यानंतर बघा असं जंगल लागलंय आता. ते जे परिक्रमावासी होते ते मागच आराम करायला बसलेत, कारण जायचा आश्रम फक्त 8 किलोमीटर आहे. आणि तुम्ही बघू शकता माझ्या मागे कसलं जंगल आहे.
दिवसा काहीच भीती नाही, पण रात्री शक्यतो परिक्रमा अशी उशिरापर्यंत चालतच नाही. 6 वाजेपर्यंत लईत लई चालतात, 6 ते 6:30. नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. तर मी आता कुंडिया गावात पोहोचलेलो आहे. नर्मदे हर. तर आता रात्री विश्रामसाठी इथेच थांबणार आहे. तर मी आजचा ब्लॉग येथेच एंड करतो आणि तुमची आजच्या दिवशी रजा घेतो, कारण 5 दिवस आराम केल्यामुळे मी जास्त सुस्तावलेलो होतो, त्यामुळे जास्त चलू शकत नव्हतो. मी फक्त आलेलो आहे 20 ते 19 किलोमीटर, 20 ते 21 किलोमीटर समजा थोडक्यात. नर्मदे हर. तर भेटू उद्याच्या ब्लॉकमध्ये. उद्याचा ब्लॉक असाच जंगल रस्ता असणार आहे आणि मग पूर्णपैकी इतकं पण जंगल नाही बा, थोडक्यात असं ओसाड राणा असणार आहे, कुठं मुठं झाडे असतील. आणि मग मागच्या परिक्रमेत कुठं पाऊस लागला होता मला ते पण ठिकाण दाखवणार आहे. नर्मदे हर, रामकृष्ण हरी. भेटू उद्याच्या ब्लॉकमध्ये. तोपर्यंत नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.